બોર આજ એક જે સ્પીકર ડિક્વસ્ટનરેબલ એમએલએ કોંગ્રેસ તો જ બરોબર નહીં તભાપતિનસ આ પછી સભાગૃહ ઇન્સલ્ટ आणि त्या खातीर जे रेझोल्यूशन फाटले फावटी हो पास केलां एस टी रिजर्वेशन गोंयांत जावचें म्हणून ताजेर एटलिस्ट दोन अधिवेशनं तरी त्यानंतर जाऊन हे अधिवेशन ताचें फुडलें अधिवेशन जावन ते जर जायनासत जाल्यार आंदोलन हें करू शकता असे आसा आतां आपण जाऊन मुद्दा पायार फातर मारून घेतलो ताका कोण काय करू शकता तशें आलटणात गेला आलटणात सभापतीचे असे आरोप करण्यापेक्षा आणि तेही बी विधानसभा डिक्लेअर झाल्यानंतर हे बरोबर नाही असं म्हाका दिसतं आणि त्या खातीर ताणें माफी मागप हे योग्य असा आणि तातूंतल्यान बरे गोष्टी साकार ताजे मार्फत जातल्यो कारण सभापती हे उच्च स्थान असं जाय अशें म्हाका दिसता आणि त्या हातुतल्या ते असा आज किती मुखार जातले ते तुम्हाला सभागृहात दिसतं म्हणता जे काल झाला त्यांना का मला दिसना प्रिप्लॅनचा प्रश्न ना कारण सभा हे अधिवेशन डिक्लेअर झाल्यानंतरच ही गोष्टी असा खूपशो गोष्टी अधिवेशन डिक्लेअर झाल्यानंतर आमकां सुद्धा रिस्ट्रिक्शन आसा तुमी आमकां प्रश्न विचारता तुम्ही मुखार किती करते आम्ही तुम्हाला आन्सर देऊ शकणार अधिवेशन चालू झाल्यानंतर प्रत्येक गोष्ट ही सभागृहात मागे प्रेसाक किंवा मिडियाकडे किंवा लोकपर्यंत येऊपूक आज प्रिव्हिलेज घेतला प्रिव्हीज कमिटीकडे वेळ ती प्रिव्हिलेज कमिटीकडे वता तरी असताना आणि आज झालं थोड्या वेळात कळतं पण ते प्ले कार्ड बीन तुम्ही रुलिंगात असून घेऊन अशें दिसता पण લક્ષ સભાપતિ એ ઉચ્ચ સ્થાન આ રાષ્ટ્રપતિ એ ઉચ્ચ સ્થાન એમ પી રાજ્યસભા અને જે સભાપતિ તે ઉચ્ચ સ્થાન ઉપષ્ટ્રપતિ એ ઉચ્ચ સ્થાન ગવર્નર એ ઉચ્ચ સ્થાન સભાપતિ એ ઉચ્ચ સ્થાન ક્યાં ગયા